10 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या 28 वर्षीय विवाहितेचं प्रेत भटाणा धरणालगत असलेल्या पुलाजवळ आढळले. या प्रकरणी दोन संशयितांना शिऊर पोलिसांनी अटक केली आहे. शिऊर येथील सविता अरुण धनेश्वर ही विवाहित महिला 18 एप्रिलपासून बेपत्ता होती. विवाहितेच्या नातेवाईकांनी या प्रकरणी 19 एप्रिल रोजी शिऊर पोलिसांमध्ये बेपत्ता झाल्याची नोंद केली होती. 10 दिवसांपासून या प्रकरणी शिऊर पोलिसांना कुठलाही सुगावा लागला नव्हता. मात्र भटाणा धरणाच्या पायथ्याशी नदीजवळ झुडपामध्ये एका गोणीमध्ये प्रेत असल्याची माहिती शिऊर पोलिसांना मिळाली आणि त्यानुसार घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत मोरे, फौजदार चेतन ओगले, बीट जमादार टिलोकचंद पवार, राहुल थोरात, होमगार्ड विशाल जाधव आदींनी दाखल होत प्रेत ताब्यात घेतले. चौकशीतून सविता धनेश्वर हिचा मृतदेह असल्याची खात्री झाली असून सविता हिचा खून करून प्रेत गोणीमध्ये भरून पुरावा नष्ट करण्यासाठी नदीजवळ फेकल्याचे शिऊर पोलिसांचा दावा आहे. मृतदेह छत्रपती संभाजीनगर घाटी रुग्णालय येथे उत्तरीय तपासणीकरिता पाठवण्यात आला आहे. या प्रकरणी सविता हिच्या वडिलांच्या फिर्यादीनुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास शिऊर पोलीस करत आहे. Sanjay Pagare, MCN news, Shiur.